नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज कोथिंबीरीचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करूया कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होती पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर होता चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त दहा हजार रुपये प्रति क्विंटल, म्हणजे शंभर रुपये किलो प्रति. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक होती सहा हजार सातशे नगांची, कमीत कमी दर बाराशे आणि जास्तीत जास्त पंधराशे रुपये प्रति शेकडा. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवडची आवक त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर होता तीन हजार आणि जास्तीत जास्त पाच हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत. पुढील बाजार समिती आहे खेडची आवक होती चार हजार नगांची, कमीत कमी दर होता आठशे, जास्तीत जास्त पंधराशे रुपये प्रति शेकडा. पुढील बाजार समिती आहे खेड चाकणची आवक बावीस हजार चारशे नगांची होती आणि कमीत कमी एक हजार आणि जास्तीत जास्त सोळाशे रुपये प्रति शेकडा. श्रीरामपूरची आवक होती चोवीसशे नगांची, कमीत कमी दर होता सात आणि जास्तीत जास्त पंधरा रुपये प्रति नग. राहताची आवक होती एक हजार पन्नास नगांची, कमीत कमी पाच, जास्तीत जास्त तीस रुपये प्रति नग. कल्याणची आवक दावत आहे तीनच नगांची, कमीत कमी आठ आणि जास्तीत जास्त पंधरा रुपये प्रति नग. काळमेश्वरची आवक होती एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर होता चार हजार तीस आणि जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. रामटेकची आवक होती सात क्विंटलची, कमीत कमी दर होता अठराशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावतीची आवक एकशे आठ क्विंटलची होती, कमीत कमी दर पंधराशे, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जळगावची आवक बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार पाचशे, जास्तीत जास्त तीन हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पुणे. पुण्याची आवक आहे एक लाख त्रेपन्न हजार एकशे नव्वद नगा. पुढील बाजार समिती आहे नागपूर. नागपूरची आवक तीनशे तीस क्विंटलची होती, कमीत कमी दर होता चार हजार आणि जास्तीत जास्त सहा हजार रुपये प्रति क्विंटल. नागपूरमध्ये कोथिंबीरचे भाव चांगले वाढलेले आहेत. मग पुढील बाजार समिती आहे मुंबई. मुंबईची आवक सहाशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर एक हजार, जास्तीत जास्त दोन हजार रुपये प्रति क्विंटल. चांदवडची आवक होती तीनशे एकोणचाळीस नगांची, कमीत कमी दर होता बारा आणि जास्तीत जास्त वीस रुपये प्रति नग. वडगाव पेठची आवक होती चौदाशे नगांची, कमीत कमी बारा, जास्तीत जास्त पंधरा रुपये प्रति नग. भुसावळची आवक होती दहा क्विंटलची, कमीत कमी दर होता तीन हजार आणि जास्तीत जास्त चार हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत. मंगळवेढ्याची आवक होती बावीसशे नगांची, कमीत कमी दर होता आठ, जास्तीत जास्त तीस रुपये प्रति नगापर्यंत होते आणि सर्वसाधारण अठरा रुपये प्रति नग होता. कामठीमध्ये सात क्विंटलचीच आवक होती फक्त, कमीत कमी पाच हजार पाचशे आणि जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. हिंगण्याची आवक होती दोन क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दहा हजार रुपये प्रति क्विंटल. रत्नागिरीची आवक होती तीन हजार एकशे पन्नास नगांची, कमीत कमी दर होता अठराशे, जास्तीत जास्त बावीसशे रुपये प्रति शेकडा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान, धन्यवाद.